मुलं अतिशय हट्टीपणा करतात, वाद घालतात, आपलं ऐकत नाहीत आणि आपण त्यांना एखादं काम सांगितलं, त्यांनी ऐकलं नाही की आपल्या रागाचा पारा वर चढतो. आपण मोठमोठ्याने ओरडतो. आपण मोठ्याने ओरडलं की मूल त्याहीपेक्षा मोठ्याने ओरडतं. म्हणजे कल्पना करा की मूल एखाद्या दुसऱ्या खोलीमध्ये बसलेलं आहे, तुम्ही त्याला ओरडून कुठलं तरी काम सांगता, कुठली तरी सूचना करता. तुम्हाला असं वाटतं की खोलीत बसलेल्या मुलाला नीट ऐकू यावं. मग मुलालाही असं वाटतं की मला जे काही सांगायचं ते आईबाबाला ऐकू जावं, म्हणून तेही त्याच सुरात ओरडायला लागतं. थोडक्यात मुलं जेव्हा चुका करतात त्यावेळेला आपणही जणू काही त्यांच्याच वयाचे होऊन जातो, त्यांच्यासारखेच वाद घालतो, त्यांच्यासारखाच आरडाओरडा करतो आणि मग ॲक्शनला रिॲक्शन मिळते. तुम्ही ज्या पद्धतीने आवाज चढवता मुलंही त्याच पद्धतीने, त्याच वयाचं तर ते असतंच, ते लहानच असतं, त्यामुळे ते त्याच पद्धतीने वागतं. पण आपल्या रागाचा पारा इतका वाढतो की आपल्याला वा असं वाटतं की मुलाने आपलं ऐकलं नाही म्हणजे काय, आपल्या मनाला त्याचा खूप मोठा धक्काच बसतो जणू काही, कारण आपला इगो दुखावलेला असतो. पण अशा पद्धतीने प्रश्न सुटत नाहीत. आपल्याला खरंच जर मुलांना आपलं ऐकावं त्यांनी असं वाटत असेल तर मी तर असं म्हणेन की जवळ जाऊन बोला, डोळ्यात डोळे घालून बोला, म्हणजे थेट तुमचा मेसेज, तुमची सूचना त्यांच्या मेंदूपर्यंत पोहोचेल. नुसतं इकडून ऐकलं आणि तिकडून सोडून दिलं किंवा हे कमी महत्त्वाचं आहे असं त्यांना वाटणार नाही. दुसरी गोष्ट काय करता येईल तर मूल ज्यावेळेला रागावलेलं आहे, चिडलेलं आहे, हट्टीपणा करत आहे, ऐकत नाही आहे, त्यावेळेला आपल्याला दोन तीन गोष्टी करायला हवं आहे. कोणत्या गोष्टी करायला हव्या तर पहिल्यांदा थोडंसं आपण प्रेमाने वागूया. संताप करून प्रश्न सुटणार नाही, रागावून सुटणार नाही, आरडाओरडा करून वादविवाद करून नाही. थोडंसं जागरूक राहूया. नेमकं काय होतंय तुला, थोडंसं एम्पॅथेटिक होऊया, सह अनुभूतीचा आपण थोडासा प्रयोग करून बघूयात. काय होतंय तुला, तू तर अशा पद्धतीने कधी वागत नाहीस, आपण कोणीच असा आरडाओरडा करून किंवा जोरजोराने काहीतरी रागावून बोलत नाही, तुला एखाद्या गोष्टीचा त्रास होतोय का, असं म्हटल्यानंतर मूल थोडं शांत होतं की मला कोणीतरी ऐकून घेतंय, मला कशाचा राग येतो हे समजून घेण्याचा प्रयत्न समोरची व्यक्ती करते. आणि मग एकदा का थोडासा पारा खाली गेला की मग त्याच्या ते मेंदूपर्यंत पोहोचायला लागतं. फक्त कानापर्यंत पोहोचत नाही, मनापर्यंत पोहोचतं. तेव्हा मुलांना जर बोलतं करायचं असेल, त्यांचा राग जर जरा कमी करायचा असेल, त्यांचा हट्टीपणा थोडासा आपल्याला कंट्रोलमध्ये आणायचा असेल तर कृपा करून त्यांच्या वयाचं होऊन तुम्ही देखील भांडणं सुरू करू नका, तुम्ही आवाज सुरू करू नका. तर थोडंसं आपण एम्पॅथेटिकली जर त्याला म्हटलं की तुला असा त्रास होतोय का कुठल्या गोष्टीचा, कशाचा राग येतोय तुला, शांत हो, विचार कर आणि सांग मला, आपण याच्यावरती काहीतरी मार्ग शोधून काढूया.
मला माहिती आहे प्रोसेस खूप लांबलचक आहे. रोजच्या दैनंदिन धावपळीच्या जगण्यामध्ये इतका वेळ आपल्याला मिळत नाही. पण मुलांशी वागताना आपण जर त्यांना तसंच प्रत्युत्तर दिलं, तसाच प्रतिसाद दिला, तर त्यातून हा प्रश्न सुटणार नाही आहे. म्हणून पालकांनो, माझं तुम्हाला असं सांगणं आहे की ह्या चुका न करता थोडं एम्पॅथेटिक होऊन, थोडं क्युरियस होऊन, थोडंसं दयाळूपणाने जर आपण मुलांशी बोललो की तुला कोणत्या गोष्टीचा त्रास होतो आहे, तर मला वाटतं की मूल थोडं शांत होईल आणि त्याला राग येणाऱ्या गोष्टींबद्दल तुमच्याशी नक्की संवाद करेल. धन्यवाद.